आज मी लवकर उठून केस धुतले आणि नंतर मग मी कानाला झोपी लावत होते. तेवढ्यात मला माझ्या बहिणीचा कॉल आला की आज आपल्याला जायचं आहे बाहेर म्हणून. मी तर केस धुतले होते आणि आता ह्या केसांचं करायचं काय हा माझ्या पुढे मोठा प्रश्न पडला होता, म्हणजे यांची हेअरस्टाईल कशी करू ते. तेवढ्यात मला आठवलं की माझ्याकडे Make Me Bold hot air brush two in one आहे म्हणून. त्यामुळे केसांना स्टाईल करणं सोपं होऊन गेलं. याचा उपयोग करून मी मला हवी तशी हेअरस्टाईल करू शकते. याला यूज करणं खूपच सोपं आहे. म्हणजे यामध्ये तीन टेम्परेचर सेटिंग्स आहे, आपण आपल्या केसांनुसार ते सिलेक्ट करू शकतो. आपल्या केसांमध्ये थोडंसं टेन्शन क्रिएट करायचं म्हणजे एकदमच परफेक्ट होऊन जाईल. दोन्ही साईडमधला फरक बघून मी तर इम्प्रेसच झाले. मला जसे हवे तसेच एकदम केस झाले होते. I love this product. हे माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे. म्हणजे हा एकदम salon like blow dry effect देत आहे. आणि हो, हे हेअरस्टाईल प्रोडक्ट तुम्ही ॲमेझॉनवरून परचेस करू शकता, जे की खूपच स्वस्त आहे. माझी हेअरस्टाईल तर झाली आहे आणि माझे केस पण सुकून झाले. हेअरस्टाईल तर एक नंबर दिसत आहे आणि मी साडी घालते कारण आम्हाला जायचं आहे देवदर्शनासाठी. माझी हेअरस्टाईल पण एकदम झटपट झाली आहे. कानाला पण मस्त रेडी केलंय. तर आता आम्ही निघतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.